नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन डोंगरे, Rokh Thok Arjun Dongare या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या समोर एक नवीन विषय घेऊन येत आहे, गरिबीतून सुवर्ण काळाकडे सनी फुलमाळीचे प्रेरणादायी कहाणी. मित्रांनो, आज आपण एका अशा मराठमोळ्या मुलांची कहाणी ऐकणार आहोत ज्याचं नाव आज केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात गौरवाने घेतलं जात आहे. ते म्हणजे सनी सुभाष फुलमाळी. सनी फुलमाळी हा मूळचा बीड जिल्ह्यातील पाटसरा, तालुका आष्टी या छोट्याशा गावचा, तिरमली समाजातील अतिशय गरीब कुटुंबात जन्मलेला, पण हृदयात मोठं स्वप्न बाळगणारा हा तरुण आज बहारीन देशात झालेल्या आंतरराष्ट्रीय युथ कुस्ती स्पर्धेत 60 किलो वजन गटात सुवर्णपदक जिंकून भारताचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. सनीचा प्रवास म्हणजे खरंच आकाशाला गवसणी घालणारा प्रवास आहे. मित्रांनो, सनीला घर नाही, योग्य तालीम नाही, पुरेसा आहार नाही, तरी सनीने हार मानली नाही. त्याचे वडील सुभाष फुलमाळी हे नंदी बैल घेऊन दारोदारी फिरून लोकांचे भविष्य सांगतात. आई आणि बहीण सुया, पोथी, प्लॅस्टिकच्या वस्तू विकून घर चालवतात. अशा बिकट परिस्थितीत पण सुभाष फुलमाळी यांनी हार मानली नाही. त्यांनी आपल्या तीनही मुलांना पैलवान बनवलं. त्यांनी आपल्या मुलांना सांगितलं की गरिबी ही अडथळा नाही तर आपली ताकद समजा, आणि त्या शब्दाचा अर्थ सनीने सिद्ध करून दाखवला. मित्रांनो, कुस्ती म्हटलं की सगळ्यांना आठवतात महागडा खुराक, प्रोटीन, जिम्स, ग्राउंड, ट्रेनर. पण सनीकडे यापैकी काहीच नव्हतं. त्याच्याकडे घाम गाळण्याची क्षमता, प्रचंड जिद्द आणि विश्वास होता. सनीने अतिशय हालाखीच्या परिस्थितीत प्रशिक्षण घेतलं. कधी ओसाड जागेत, कधी शाळेच्या मोकळ्या मैदानावर, पण प्रत्येक दिवशी तो प्रॅक्टिस करतच राहिला, करतच राहिला. कारण त्याला माहीत होतं की एक दिवस आपला हाच घाम सुवर्णात बदलणार आहे. आणि तो दिवस उजडला. बहारीनमध्ये भारताचा तिरंगा उंचवला गेला. 17 वर्षाच्या सनीने सुवर्णपदक आपल्या देशाच्या नावावर केलं. मित्रांनो, सनीचं हे यश म्हणजे केवळ एक खेळाडूचं यश नाही, ते प्रत्येक गरीब बापाचं यश आहे. ते प्रत्येक आईचं यश आहे जी उपाशी राहून आपल्या मुलांचं पोट भरवते.
ते आपल्या मातीचं, आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या भारत देशाचं यश आहे. सनीने दाखवून दिलं की सुख सुविधा असणं आवश्यक नाही, तर जिद्द असणं आवश्यक आहे, कारण जिद्द समोर परिस्थिती कधीच टिकत नाही. आज अनेक मुलं खेळ खेळतात, पण तो मध्ये सोडून देतात, कारण त्यांना वाटतं की सुवर्णपदक हे फक्त श्रीमंत मुलांनाच मिळतं. सनी फुलमाळी त्यांना दिलेला हा चपराक आहे. त्यांनी सिद्ध केलं की खेळाची सुरुवात पोटापासून नाही तर हृदयापासून होते. आज सनी नाव घेताना आपल्याला त्याचा अभिमान वाटतो, कारण तो आपल्या देशाचा, आपल्या महाराष्ट्राचा खरा हिरो आहे. त्याने दंगल चित्रपटालाही लाजवेल अशी खरी कहाणी करून दाखवली. मित्रांनो, सनी फुलमाळीचं सुवर्णपदक हे फक्त एक पदक नाही, तर ते हजारो गरीब मुलांचे आशेचं प्रतीक आहे. ते सांगतं की तू गरीब असला तरी तुझं स्वप्न श्रीमंत असू दे, कारण मेहनत, जिद्द तुला जग जिंकून देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, Rokh Thok Arjun Dongare हे यूट्यूब चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करावे अशी मी आपणांना विनंती करत आहे. ते पूर्ण निशुल्क आहे. धन्यवाद.